नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण डॉलर इंडेक्स बद्दल थोडी माहिती घेणार आहे. डॉलर इंडेक्सचा इम्पॅक्ट इंडियन मार्केटवर पडतो का हे पण बघणार आहे. Dollar index म्हणजे काय पहिला समजून घ्या. Dollar index म्हणजे अमेरिकेचा जो डॉलर आहे त्याचा हा एक बेंचमार्क म्हणजेच एक इंडेक्स, म्हणजेच त्याला Dollar index म्हणतो. तर Dollar index काय सांगतो की डॉलर हा वीक आहे का स्ट्रॉंग आहे हा सांगणारा इंडेक्स म्हणजे Dollar index. Okay, तर महत्वाचं म्हणजे ह्यामध्ये Japanese yen, okay, Canadian dollar असतो, नंतर युरो असतो, नंतर स्विस फ्रान्स असतो, ओके, नंतर ना स्वीडिश क्रोना असतो. तर हे पाच सहा असे देश असते, ह्यांच्या थ्रू हा इंडेक्स तयार केलेला आहे. ओके, तर ह्याचा इम्पॅक्ट शेअर मार्केटवर पडतो का आपल्या, तर लक्षात ठेवून घ्या. समजा Dollar index हा स्ट्रॉंग असेल म्हणजे Dollar index price वाढला असेल तर स्ट्रॉंग काय झाला, डॉलर झाला. ज्यावेळी डॉलर स्ट्रॉंग होतो त्यावेळी इमर्जिंग मार्केट म्हणजे आपल्यासारखे इंडिया, चीन, ब्राझील हे जे देश आहेत ते इमर्जिंग मार्केटचे देश आहेत. तर ह्यांचा पैसा जो असतो तो डॉलर इंडेक्समध्ये जातो, कारण डॉलर हा स्ट्रॉंग झालेला असतोय. ज्यावेळी Dollar index पडतो त्यावेळी परत तो पैसा आपल्या इमर्जिंग मार्केटला म्हणजे इंडिया, चायना आणि ब्राझील ह्या देशामध्ये येतो. तर ह्याचा इम्पॅक्ट काय, तर Dollar index strong झाला तर आपला पैसा इन्व्हेस्टमेंट बाहेर गेल्यामुळं आपल्याला थोडं मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर बघायला मिळतो. दुसरं पॉईंट म्हणजे Dollar index वाढला, Dollar index पडला तर आपल्याकडे लोक इन्व्हेस्टमेंट करायला येतात. त्या पद्धतीने हे दोघांचे कोरिलेशन आहे. समजलं मित्रांनो? तर डॉलर इंडेक्सचा वापर म्हणजे डॉलरचा वापर आपण क्रूड ऑइलसाठी करू शकतो, शेअर मार्केटसाठी करू शकतो, ओके, इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी करू शकतो. तर ह्याचा फायदा समजा एकच असं तथ्य आहे की समजा Dollar index वाढला तर ह्याचा फायदा भारताच्या मार्केटमध्ये न होता IT कंपनीमध्ये होतो, कारण त्यांचा रेव्हेन्यू हे डॉलरमध्ये मिळतो. तर समजलं मित्रांनो? तर हा Dollar index आहे. तर Dollar index बी तुम्ही बघू शकता प्रत्येक वेळी किती वाढला, किती डाऊन झाला, किती अप झाला, ह्याच्यावरून तुम्ही थोडं प्रिडिक्ट करू शकता की मार्केटमध्ये बाईंग प्रेशर आलेला आहे का सेलिंग प्रेशर आलेला आहे. समजलं मित्रांनो? तर लवकरात लवकर Apex India Marathi channel subscribe करा. धन्यवाद.